नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता बोर्ड ऑफ डिरेक्टर मुक्ताला या ॲडबद्दल माहिती समजावून सांगत असतात. तेव्हा ते सर बोलत असतात की हो, तुम्हाला ना कॉर्पोरेटरच्या ड्रेसमध्येच हे ॲड करायचे आहे, त्यामुळे कसं आहे कॉर्पोरेटरच्या लोकांसाठी एकदम योग्य ठरेल. तेव्हा मुक्ता बोलते, एक मिनिट, मी ना माझा थोडासा मुद्दा मांडू का? तेव्हा लगेच सर बोलतात, हो हो बोला ना. मग मुक्ता बोलते, कॉर्पोरेटरचा ड्रेस घालणं असं काही आवश्यक आहे का? कसं आहे, आपल्या इंडियामध्ये साडी म्हणजे मेन असते आणि इथे तीन जणी बायका आलेल्या आहेत, पण त्या तिघींनी साडी घातली, त्यामुळे कॉर्पोरेटरचा ड्रेस घालणंच आवश्यक असतं का? कसं आहे ना, म्हणजे माणसाने काय घातलं आहे यापेक्षा त्यांचा मुद्दा काय आहे, त्यांना म्हणायचं आहे काय हे समजून घेतलं पाहिजे. तेव्हा लगेच सर बोलतात, हो तुमचं म्हणणं पटतंय, पण माझं चुकलं, सॉरी. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही तुम्ही सा सॉरी म्हणू नका, कारण मला अजून एक मुद्दा मांडायचा आहे. तुम्ही काय बोललात, कॉर्पोरेटरचे लोक बाहेर जातात, ते खूप दमतात, त्यांना खूप ट्रस्ट असतो, त्यामुळे तुम्ही ही कॅप्सूल त्यांच्यासाठी बनवली. पण मी एक सांगू का, आजकाल आपल्या घरच्या बायका घरची बाजू सांभाळून बाहेर ऑफिसमध्ये कामासाठी जातात आणि इथे ऑफिसमध्ये येऊनही सगळी बाजू सांभाळतात व्यवस्थितपणे, आणि त्या पण खूप ट्रस्टमध्ये असतात. घरची कामे, बाहेरची कामे आणि घरी जातानाही घरी काही भाजीला आहे की नाही, मग ती भाजीला घेऊन जाणे, या सगळ्यात त्या खूप दमतात. मग मला असं वाटतं ही कॅप्सूल त्यांच्यासाठी पण असली पाहिजे, हो की नाही? लगेच तिथल्या मॅडम उठून उभी राहतात आणि टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, एकदम मला तुमचा सल्ला एकदम पटलेला आहे. आता सर्वांना मुक्ताचं बोलणं खूप छान असं आवडलेलं असतं. तर सागर मात्र मुक्ताकडेच बघू लागतो. तेव्हा इथे सावनीला मात्र मुक्ताचा खूपच राग आलेला असतो. एकतर मॉडेल झाली तर झाली, आता हिच्या म्हणण्यानुसार सर्वजण वागताय, याचा आता तिला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर इथे आता घरी बापू काका आणि स्वाती म्हणत असतात, खरंच आज काय खीर बनवली होती ना मुक्ताने? तेव्हा बापू काका बोलतात, हो खरंच सुनबाईने खूप छान अशी खीर बनवली होती. तेवढ्यात इंद्रा आता त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. लगेच बोलते, हो चार दिवस खाताल सुनेच्या हातचं गोड गोड आणि नंतर मग हा माझ्याच हातचं खाण्याची इच्छा होईल तुम्हाला, बघा. तेवढ्यात आता इथे लकी येतो. आता सागर आणि मुक्ताही घरी आलेली दिसते. तेव्हा लगेच लकी सागरला पकडतो आणि म्हणतोय, दादूस पटकन पटकन माझे पैसे दे बरं का. तेव्हा सागर बोलतो, अरे हो पण तू फॉरेनला निघालाय का, व्हिजा वगैरे काढलाय का, मग देतो ना मी पैसे. तेव्हा लकी म्हणतो, हो हो. तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि म्हणते, लकी खरंच तू ना कधी अभ्यास करताना दिसला नाही, पण खूप मार्क पाडले तू. ना एम बी ए पास व्हायचं ना म्हटलं तर खूप अभ्यास करावा लागतो आणि मुलं तर ट्युशन लावतात, खूप काही क्लासेस करतात, खूप अभ्यास करतात, पण तू तर तसं काहीच केलं नाही. घरीसुद्धा मला कधी अभ्यास करताना दिसला नाही, पण खरंच मला खूप कौतुक वाटतं, तरीही तू एवढे मार्क पाडले. आता मुक्ता मात्र इथे लकीचं कौतुक करत असते, पण त्याला मात्र खूपच राग येतो. त्याला वाटतं मी दादूसकडून पैसे घेतोय म्हणून मुद्दाम मुक्ता वहिनी मला असं टोमणे मारते.
तेव्हा आता लकी लगेच मुक्तावरती चिडतो आणि म्हणतो, ए मुक्ता वहिनी, मी दादूसकडून पैसे घेतोय म्हणून तू माझी उलट तपासणी करतेस का? आता मुक्ताला लगेच लकीच्या बोलण्याचं वाईट वाटतं. ती बोलते, अरे लकी, मला तसं नव्हतं म्हणायचं, मी तर तुझं कौतुक करत होते. तेव्हा लकी म्हणतो, बाद झालं वहिनी, तू ना मी दादाकडून पैसे घेतोय म्हणूनच मुद्दाम असं म्हणते ना. तेव्हा आता लगेच बापू काका बोलतात, अरे लकी काय बोलतोयस तू, सुनबाई आपली सहज म्हणत होती. तेव्हा लगेच आता इंद्रा लकीच्या बाजूने उभी राहते आणि आता ती बोलू लागते. इंद्राला आता मात्र निमित्तच मिळालं असतं मुक्ताविषयी बोलण्याचं. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हे बघ सुनबाई, तुला काय वाटतं फक्त तुमच्याच घरचे हुशार आहेत का? आमच्या घरचे सगळे मठ्ठ आहेत. माझ्या लकीला तू कमी हुशार समजतेस का? अगं तो खूप अभ्यास करायचा म्हणून तर तो पास झाला आणि आता तुला ते बघवत नाहीये का? तर आता इंद्रा खूप काही मुक्ताला बोलत असते, पण मात्र मुक्ता शांतपणे हे सगळं काही ऐकत असते, ती काहीही बोलत नाही. आता मात्र सागर लगेच पुढे येतो आणि लकीला बोलतो, ए लकी, मी तुला पैसे देणार आहे, पण असं उगाच कुणावरती काही आळ घेऊ नको. चल बरं, मुक्तावहिनी सहज म्हटली होती तुझी, चल सॉरी म्हण तिला. आता मात्र लकीच्या मनात मुक्ताविषयी खूपच राग आलेला असतो, पण तरीही आता सर्वांसमोर तो रागानेच मुक्ताला सॉरी म्हणतो आणि आतमध्ये निघून जातो. तरी ते मुक्ता मनाशीच बोलते, मी फक्त साधा प्रश्न लकीला विचारला होता, त्याला एवढा का राग आला असेल, नक्की काहीतरी भानगड आहे. तेव्हा आता सागर बोलतो, हे बघा चला विसरून जा सगळं, लकी आहेच असा, त्याला सवय आहे अशी बोलण्याची. त्यानंतर इथे आता सावनी खूपच भडकलेली असते. रागातच हर्षवर्धनचा हातातील लॅपटॉप ओढून घेते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, सावनी काय झालंय तुला, अशी लहान बाळासारखी का करते तू? तेव्हा लगेच सावनी म्हणते, खरं तर तुला काय झालंय हे विचारायचंय, तू आज माझ्याबरोबर बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या मीटिंगला का आला नाही? तू जर आला असता तर त्या सागरने त्या मुक्ताला मॉडेल म्हणून बनवलंच नसतं. माझा किती अपमान झालाय, तू का आला नाही माझ्याबरोबर? तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, हे बघ सावनी, मला फक्त एकच काम नाही, मला बाकीची भरपूर कामे आहेत. तेव्हा लगेच सावनी आता खूपच भडकलेली असते, ती खूप चिडचिड करत असते. तेव्हा लगेच हर्षवर्धन मनाशीच म्हणतो, सावनी तू तर माझा मोहरा आहे, त्यामुळे तुझी अशी चिडचिड होऊ देता कामा नये. मग आता लगेच तो सावनीसाठी पाणी घेऊन येतो आणि म्हणतो, सावनी हे बघ तू खूप बदलली, आधीची सावनी अशी नव्हती. कारण आधीची सावनी खूप वेगळी होती, ती अशी चिडचिड करत नव्हती, रडत बसत नव्हती, ती लगेच प्रॉब्लेमवर सोल्युशन काढायची, असं झटकन प्रॉब्लेम दूर करायची. आता मात्र लगेच सावनी हसू लागते आणि म्हणते, अरे हो खरंच आधीची सावनी अशी होती. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो आधीच्या सावनीने तर लगेच त्या मुक्ताला सर्वांसमोर असं नाकावर पाडलं असतं आणि तिला खोटं ठरवलं असतं. तेव्हा आता सावनी बोलते, अरे हो मला तर असं काही लक्षातच आलं नाही, पण आता बघ त्या सागर आणि मुक्ताला कशी पुरून उरते ते. मात्र हर्षवर्धन खूपच खुश होतो, कारण त्याच्या पद्धतीने सावनीला त्याने पटवलेलं असतं. तेव्हा सावनी म्हणते, आता बोर्ड ऑफ डिरेक्टरला मी मुक्ताविषयी असं काही भडकवणार आहे ना, बघ ते मॉडेल म्हणून मुक्ताला कॅन्सलच करून टाकतील. तर आता हर्षवर्धन मनाशीच खुश होतो आणि म्हणतो, हर्ष आता बघ सागर कोळी, तुझं काम होणारच आहे. तर आता तो मनाशीच हसू लागतो. त्यानंतर इथे बापू काका म्हणत असतात, सुनबाई तू ना स्वतःला त्रास करून घेऊ नको, लकी आपलं असं सहजच म्हणाला. तर इंद्रा बोलते, नाही नाही सहज कसा म्हणेल, मुक्ता त्याला म्हणत होती ना तू अभ्यास न करता पास झालाय म्हणून म्हटला तो. आता इंद्रा लगेच मुक्ताला म्हणू लागते, माझ्या मुलांना कमी लेखणारी तू कोण गं, तुला शिकलेली आहे का, माझ्या मुलांना कमी शिकलेली म्हणते. तर आता इंद्रा मुक्ताला काय बाय बोलत असते. आता मात्र मुक्ता काही न बोलता शांतपणे सगळं काही ऐकत असते, पण तिला खूप वाईट वाटत असतं. तर आता सागर मुक्ताकडे बघतो, त्याला लगेच समजतं की मुक्ताला खरंच खूप वाईट वाटते. आता लगेच सागर विषय बदलण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो, मला ना तुम्हाला एक सगळ्यांना सांगायचं आहे, हे सगळं सोडून द्या बरं. ते इंद्रा म्हणते, काय झालं काय झालं. मग आता ऑफिसमध्ये घडलेला सगळा प्रकार आता सागर इथे सांगू लागतो. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, काय ती सावनी मॉडेल म्हणून आली होती? तेव्हा आता सागर म्हणतो, आली होती पण आता ती मॉडेल नाही आहे. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, मग आता कोण मॉडेल आहे? सागर लगेच सांगतो, ऐनवेळी मुक्ताने येऊन माझी मदत केली आणि मॉडेल म्हणून मुक्ता तयार झाली. तेव्हा लगेच इंद्रा आता मुक्ताजवळ येते आणि म्हणते, खरंच सुनबाई तू मॉडेल म्हणून काम करायला तयार झाली, आता बघ अशी मॉडेलिंग कर ना तू ते सावनीच्या नाकावर टिचून ती अशी तोंडावर आपटली पाहिजे. तेव्हा बापू काका बोलतात, हो सुनबाई खरंच आम्ही सगळे तुझ्याशी पाठीशी आहोत, बरं झालं तू सागरला ऐनवेळी जाऊन मदत केली. बापू काका इथे भरभरून मुक्ताचं असं कौतुक करत असतात. आता मात्र सागरला खूपच आनंद होतो, कारण मुक्ताचं कौतुक करणारं त्याला खूप आवडत असतं. तेव्हा तर तो मुक्ताकडे डोळे भरून बघत असतो, तर मुक्ताही सागरकडे बघत असते. त्यानंतर इथे आता मुक्ता रूममध्ये आवरत असते, तर मात्र ती विचारात गुंगलेली असते. तेवढं सागर तिथे येतो, तर मुक्ताला बघून तो म्हणतो, कसला विचार करताय तुम्ही, काय झालंय? मुक्ता बोलते, काही नाही. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही नक्कीच काहीतरी आहे, मला दिसतंय तुमच्या चेहऱ्यावरती. तेव्हा आता मुक्ता बोलते, कसं ना एखाद्या वेळेस आपण एखाद्या मुद्द्यावरून एखाद्या माणसाला बोललो तर त्याला खूप राग येतो ना, पण कारण नसताना जर चिडचिड राग झाला तर नक्की काहीतरी यामागे गुपित असतं. तेव्हा लगेच सागर म्हणतो, तुम्ही नेमकं कुणाबद्दल बोलताय? तेव्हा मुक्ता बोलते, लकीबद्दल. तेव्हा सागर म्हणतो, अहो तो तर आपला असं सहजच बोलून गेला, त्याचं नका मनावर घेऊ तुम्ही. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही एवढे पैसे काहीतरी वेगळ्याच कामासाठी लकी तुमच्याकडून घेतोय, तो कशात तरी अडकला तर नसेल ना, असं मला वाटतंय. तेव्हा सागर म्हणतो, नाही तुम्ही लकीला ओळखत नाही, तो असाच आहे. पण आता सागर मात्र मुक्ताकडे बघून हसू लागतो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय झाले? सागर म्हणतो, तुम्ही माझ्या फॅमिलीचा एवढा बारीक विचार करताय, खरंच मला खूप भारी वाटतंय. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुमची फॅमिली तुमची नाही, आता आपली फॅमिली झाली ती. आता मात्र दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तेवढं सई येते आणि तिची बॅग जोरात आपटते आणि म्हणते, पप्पा तू मला गोष्ट सांगायची आणि मुक्ताई तू ना मला इथे माझी बॅग भरून द्यायची बरं का, सांगून ठेवते. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे बापरे, म्हणजे साई माऊचं सगळं काही ठरलेलं आहे तर, पण त्याआधी एक ग्लास दूध प्यायचं बरं का, असे म्हणून आता मुक्ता दूध आणण्यासाठी बाहेर जाते. तेव्हा आता सागर म्हणतो, चला चला सई बाळाला गोष्ट ऐकायची ना.
मग आता सई बोलते, हो हो पप्पा, खूप छान अशी गोष्ट सांग. मग आता सागर लगेच सईला गोष्ट सांगू लागतो, एक मुल मुलाची आणि बापाची. तो मुलगा म्हणजे आदित्य आणि सागर. सागर आता आदित्यच्या लहानपणीची गोष्ट सांगू लागतो. तेव्हा लगेच आता मुक्ता लपून छपून ही गोष्ट ऐकत असते. तेव्हा आता मुक्ताला सागरची ही गोष्ट ऐकून खूपच वाईट वाटतं, कारण खूप असं मनाने भावूक होऊन सागर ही गोष्ट सईला सांगत असतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सावनी आता मुक्ताकडे ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा आता सावनी सर्वांसमोर म्हणत असते, मुक्ताने मला ना कम्पीट करून दाखवावं, ती जर हे चॅलेंज जिंकली तरच ती मॉडेल होईल आणि जर हरली कायमचं तिने या ऑफिसमधून बाहेर जायचं. असं आता सावनीने मुक्ताला चॅलेंज दिले असतं. आता मुक्ता काही बोलणार त्याआधी सागर म्हणतो, तुझं चॅलेंज एक्सेप्ट आहे. आता मात्र सागरने हे चॅलेंज स्वीकारलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.